हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला प्रश्न पडला असेल आज आम्ही कुठे चाललो आहे, तर आम्ही चाललो होतो यात्रेसाठी माझ्या माहेरच्या. आणि यात्रेला गेल्यावरती आमच्या इथे सकाळ सकाळच राशीचे देव असतात. मग ते राशीच्या देवांना पाया पडण्यासाठी सकाळी सकाळी लवकरच आवरून आम्ही निघालो होतो. इकडे सूर्य उगवायला तर इकडे देव बाहेर निघतात आणि छान कार्यक्रम असतो म्हणून आम्ही निघालो होतो. जाताना देवराजची झोप काय पूर्ण झाली नव्हती, त्याच्यामुळे तो बघा कसा करतोय. आणि तिथे गेल्यावरती पाहिलं तर आम्हाला जरा उशीरच झाला होता. काही लोक माघारी येत होते तर काही चालले होते, म्हणजे जरा उशीरच झालता. तिथे गेल्यावरती मग देवाच्या पाया वगैरे पडलो. आणि आमच्या गावचं जे पारंपरिक नृत्य असतं ते बघा किती छान पद्धतीने ते करत आहेत. आणि या ठिकाणी गर्दी तर खूप होती, कारण यात्रा म्हटलं की कितीही लांब शहरात राहणारे लोक असतील तरी पण त्यांना गावाची ओढ लागते आणि गावाकडे जावं यात्रेला असं वाटतंच. त्याच्यामुळे गर्दी तर खूप खूपच होती. एवढ्या सकाळची ही रास असली तरी पण गर्दी जरा जास्त आहे. आणि सगळेच लोक बऱ्यापैकी सकाळच्या पण या राशीला येतात आणि नंतरनं पाया पडण्यासाठी पुन्हा येतात माघारी घरी जाऊन. यात्रा म्हटलं की गुलाल हा तर आलाच. मग यात्रेच्या दिवशी सगळ्यांच्या अंगावरती गुलाल हा दिसतोच. आणि हे नृत्य बराच वेळ चालतं, त्याच्यामुळे तिथे लोक खूप जास्त वेळ असे पाहत थांबलेले असतात. आणि मग आम्ही पण जरा वेळ ते नृत्य पाहिलं. आणि इकडे बघा पालखी तर इतकी सुंदर सजवली होती आणि या पालखीला रेडीमेड लायटिंग होती. आणि इकडे या पालखीमध्ये आमच्या इथे दुसऱ्या गावचे देव येतात. आणि मग नंतर थोडेसे फोटो वगैरे काढले. फोटो ते काढून झाल्यावरती निघालो होतो घरी. आणि यात्रा म्हटलं की गजरेवाला तर येणारच, कारण तिथे येणाऱ्या बायका गजरा घेतल्याशिवाय पुढे काही जाऊच शकत नाहीत. आम्ही पण एक गजरा घेतला, सगळ्यांनी गजरे घेतले. आणि आत्यांनी बघा देवराजला कडेवर घेतलं होतं. आणि मग घरी आलो. घरी आल्यावरती मम्मीला नैवेद्य वगैरे बनवू लागले. आणि पौर्णिमा असल्यामुळे मम्मीनी आत्याने उपवास पकडला होता, त्यांना खिचडी ते केलं होतं. देवराजचं बघा बाबांनी इकडे देवासाठी नारळ सोलायला घेतले, तर देवराज म्हणला थांबा मी पण सोलू लागतो. आणि बघा त्याला सोलता तर येत नव्हता, पण त्याचं काम मात्र चालू होतं. असं वाटायचं लागतं की काय, पण तो काय ऐकत नव्हता. आणि मग त्याचं नारळ सोलून झालं आणि त्याला दिला होता दुसरा नारळ, तर तो त्याने फोडूनच टाकला, त्याच्यातून पाणी काढून टाकलं. मग इकडे आणलं होतं बकऱ्याचं मटण. ह्या वर्षी यात्रा काही जास्त मोठी नव्हती म्हणून मटण हे थोडंच आणलं होतं. कांदा वगैरे कोथिंबीर सगळं कापून ठेवलं होतं. खोबरं ओलंच होतं कारण नारळ फोडलेला होता. आणि मग देवराजचं काय इकडं झालं काम चालू, त्याला इकडं दिसला एक ड्रम. मग त्या ड्रमला काठीने त्याने ढोल बनवला आणि काठी घेऊन तो वाजवायला लागला. त्याचा तो खेळत होता, त्याने काही जास्त त्रास वगैरे दिला नाही. इकडे मटण टाकलं होतं मम्मीने शिजायला आणि मग आम्ही गेलो होतो परत दुपारून देवाला. देवाला गेलो, तिथे छान दर्शन झालं आणि मंदिराची सजावट तर किती छान केली आहे बघा तुम्ही. आणि हा देव खरंच आमच्यासाठी तर खूप असा भाग्याचा असल्यासारखा आहे, कारण या देवाकडे काहीही मागितलं तरीही ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. आणि मग पाया वगैरे पडलो, छान असे फोटो काढले आणि फोटो वगैरे काढून झाल्यावरती मग आम्ही आलो होतो घरी. घरी आल्यावर बघा संध्याकाळच्या वेळेला किती छान सूर्यास्त झाला आहे मम्मीच्या घरी. तिथे छान सूर्यास्त पाहिला. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.